लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दिनांक 21 एप्रिल 2025 पासून सुरू असलेले इसापूर ते शेंबाळ पिंपरी रस्त्याच्या कामासाठीचे आमरण उपोषण आज प्रशासन आणि कंत्राटदाराकडून लेखी आश्वासन मिळाल्याने तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, सर्कल प्रमुख सर्जेराव मस्के आणि इसापूर ग्रामस्थ कासम खान यांनी केले. लिखित आश्वासन: येत्या 15 दिवसात 3 किलोमीटर रस्त्याचे काम पूर्ण करणार. काम सुरू होण्यासाठी लक्षवेधी सूचना कंत्राटदारास दिल्या गेल्या. स्थानिक ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या प्रतिनिधींच्या समक्ष लेखी आश्वासन देण्यात आले. आज उपोषणाच्या तिसऱ्या टप्प्यात शेंबाळ पिंपरी ते हिंगोली रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरले होते, त्यामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली. तरीही आंदोलन पूर्णतः शांततेत आणि लोकशाही मार्गाने केलेल्या रास्ता रोकोचा दबाव निर्माण झाला होता. प्रशासनास वंचित बहुजन आघाडीने स्पष्टपणे सांगितले की दिलेल्या मुदतीत काम सुरू न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि यावेळी आंदोलनाचा व्याप जिल्हास्तरापर्यंत वाढवला जाईल. या आंदोलनाला ग्रामपंचायत इसापूरचा जाहीर पाठिंबा असून सर्वसामान्य ग्रामस्थ, महिला, शेतकरी, युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग घेण्यात आला होता. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.